हाय गाईस, कसे आहे तुम्ही? मजेत ना? मजेत आहे. खुशी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे.
तर मी चाललो आहे क्लासला छत्री घेऊन.
डान्स क्लासला चाललोय छत्री घेऊन.
पाणी पाऊस येतोय आमच्याकडे. चला जाऊया, याला सोडायला जायचंय क्लासमध्ये. आणि आम्ही घेतली छत्री, सोनूला पण दिली छत्री. पाऊस येतोय म्हणून, हे बघू शकतात पाऊस येतोय. चला जाऊया.
आम्ही भिजतोय.
अय भिजू नको, भिजू नको बेडा. चला सोनूला जायचं सोड. तर हे बघा गाईस, सोनू आलेला आहे क्लास जवळ आणि तो बूट घालतोय, शूज घालतोय, कारण शूज ओले होतील म्हणून मी घालून नाही आणले त्याला. सँडल होती घातलेली.
इथे शूज घालायला लागता कारण की डान्स क्लास.
हा हो, क्लासमध्ये घाण वगैरे, मग आपण त्याची काळजी घ्यायला पाहिजे ना. तर हे बघा शूज घालतोय सोनू आता. चला आता सोनूला सोडल आणि मग जाईल. तर गाईज मी सोनूला सोडून आली होती. आताच त्याच्या पप्पाचा फोन आलेला आहे, ते गेले घ्यायला, क्लास जवळ उभे, आता येतीलच इतक्यात.
आले.
ओ बघा सम्यक आणि सम्यकचे पप्पा आले सम्यकला घेऊन.
मध्ये पण कणकण पूर्ण होऊ शकतो, कणकण होतो.
जाताना मला बोलतो, मला मम्मी कणकण होते. मग मी याचा ताप चेक केला राकेशजी, तर 89 पॉईंट काहीतरी 0 का किती होता रे, 7 होता वाटतं. हा 89.7 होता वाटतं.
गाईस, माझा डान्स बघा, या बघा, दाखव ना,
त्याला कणकण भरलेली गाईस फक्त, बाकी काही नाही.
दाखव ना.
तर आज कोणत्या सॉंगवर सोनूनी डान्स केला आहे तर सोनू दाखवतोय आपल्याला. चला आपण बघूया. बघा गाईस कसा चिडतो बघा.
चांदनी चांदनी रात है, रात पे नशी बात है, मौका है मस्ती ले मजा, अपने अपने साथ है,
मौका है मस्ती ले मजा, ले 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 मजा, ले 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 मजा, जमके मजा ले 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 ले.
ले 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 मसाले, ले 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 मसाले, ले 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 मसाले.
विसरला विसरला विसरतोच, लगे विसरतो. तर आजच्यासाठी एवढंच गाईज, नंतर दाखवूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर इथं ठेवला आहे गाईज मी संध्याकाळचा चहा. चहा आपला उकडतोय मस्तपैकी. आपण आता त्याच्यामध्ये दूध घालूया.
तर गाईज, आजचा दिवस लास्ट आहे सोनूचा घरात. उद्यापासून पूर्ण दिवस बिझी राहणार आहे सोनू. आणि आज हे कार्टून लास्ट दिसणार आहे टीव्हीवर आमच्या. उद्यापासून कार्टून बंद आणि सोनू पण दिसणार नाही ब्लॉग मध्ये. हा सकाळी जाणार 11:30ला, तर संध्याकाळी 5, 5:30ला येणार आहे. हा पूर्ण दिवस बिझी. आता याला असंच पाहिजे. हा एवढं कार्टून बघत होता ना गाईस,
स्कूलमध्ये आला मी, स्कूलवाला मी कार्टून बघतो.
स्कूल वरतून आल्यावर कार्टून बघणार हा. आणि माझे सिरियल गेले तेल लावत. तुला देणार मी कार्टून बघायला. हा पंजा सोड. ये हथौड़ा नहीं पंजा है पंजा, इसके साथ लड़ना मना है, समझा? <laughs> सोडून दिलं काय डायरेक्ट त्याला मी. <laughs> चला चाय प्यायचा टाइम झालाय, हे फ्रेश होत आहे, तर भेटूया चाय पिताना. या गाई चाय प्यायला. हे बघा किती चाय घेतलाय मी ग्लास भरून.
हे बघा,
पण तसं काही नाहीये गाईज.
हे बघा,
हे बघा मॅजिक आहे मॅजिक. हे बघा <laughs> राकेशजी मी चाय बघा किती घेतला. बापरे. अरे हे बघा बरं, इकडे बघा.
मॅजिक.
या तुम्ही पण घ्या संध्याकाळचा चाय.
हे बघा.
चे सूट. <laughs>
तर हाय गाईस, मी तुम्हाला दाखवले नाही तर आता दाखव.
तर हे बघा गाईज, बेसन पीठ रेडी झालेलं आहे. आणि इथं आपण आहे ना गिलकं असतं ना, गिलक्याची मी भजी बनवते यांच्यासाठी, यांना आवडतात. इथं बघा आपलं तेल तापलेलं आहे आणि आता आपण भजी सोडूया.
चल आता.
अशी बघा डुबून घ्यायची मस्त पिठामध्ये. ह्या पिठामध्ये मी मीठ, हळद, हिंग आणि लाल मिरची पावडर एवढंच टाकलेलं आहे. त्याला पाणी टाकून हलवून घेतलेलं आहे. आणि हे बघा आता भजी टाकणार याच्यात. ओहो,
होय होय,
हे बघा टम्म फुगलेली गाईस भजी. आणि हे बघा गेली दुसरी पण. तर असं करून घेते मी आणि मग तुम्हाला दाखवते.
हे बघा गाईस, आता मी बाहेर गेलो होतो, खोबरं पण नव्हतं. हे बघा खोबरं आणलं, कोथिंबीर आणलं आणि सगळ्यात महत्त्वाची उद्या सोनूचा शाळेचा पहिला दिवस आहे गाईस. आणि त्याला आला आता 100 वरती ताप आणि त्याच्यासाठी त्याला खोकला पण आहे, तर त्याला हे बघा अशी डिओलिनची वाफ द्यावी लागते.
अरे
तर तुम्ही लोक पण कोण कोण देता कमेंटमध्ये नक्की सांगा. यांनी काय होतं, छातीतला कफ मोकळा होऊन जातो आणि सर्दी पण नाहीशी होते. डिओलिनची वाफ आहे. आमच्याकडे मशीन आहे घरी, त्यामुळे आम्ही फक्त वाफ आणतो आणि मशीनद्वारे देतो त्याला. आणि बघा अँटीबायोटिकचं पण औषध आणलेलं आहे. बघा सोनूला आलेला आहे ताप, त्याच्यामुळं उद्या पहिला दिवस असल्यामुळं तर त्याला ताप येऊ नये म्हणून हे सगळं आणलेलं आहे काही. आणि तुमचं कुसुमताई बघा इथं काय करताय बघा, मस्तपैकी भजी तळत आहे गरम गरम पावसामध्ये.
याला काय म्हणता तुम्ही?
याला गिलके, शिराळ्या शिराळ्या गिलके आहे, गिलके शिराळ्याची भजी बनवते तुमची कुसुमताई.
शिराड. शिराड आम्ही गिलक म्हणतो बाबा.
आणि जेवण तर काय सध्या नाही दिसत आहे. तर बघा कुसुमताईने मस्त भजीत बनवली, भजीत खा.
बनवणार आहे काय बनव तरी काय हॉटेलमधून बुक करणार आहे का?
ओके बनवणार आहे, बनव.
रोज बुक करता का तुम्ही?
ओके हॉटेलमध्ये नाही बुक करणार नाही.
हा, रोज हॉटेलमधून मागवता वाटतं.
नाही हो, म्हटलं काय बनव, मला माहिती तू बनवणार आहे डबू वडे, मी असंच बोललो का असं मग मजाक नको करायला का.
हा मग काय म्हणताय?
तर काही चला मग आता डबू.
मी पण सिरियसली कुठे घेतलं.
आणि काही उद्या एक सरप्राईज आहे, उद्या काहीतरी आहे आणि आज रात्री तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून कळणार आहे सरप्राईज.
हो हो, माझ्या नवऱ्या
तर चला तर मग
गाईस मम्मी बघा कशी डबू कोरत टाकत राहिली आणि इकडे झालेले ठेवले. हे बघा इथे झालेले ठेवले शिरड्याचे भजे.
शिराड्याचे भजे आणि हे टाकते मी याच्यामध्ये डबूक वडे. असं उकडवायचं, फास्ट गॅसवरच टाकायचं गाईज. कोणी कोणी बनवली ही रेसिपी नक्की मला कमेंट मध्ये सांगा गाईज.
बोल बोल बोल. हे हे
खरंच कुणाकुणाच्या घरामध्ये ही रेसिपी होते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि जर ह्या रेसिपीचा जर पूर्ण व्हिडिओ बघवायचा असेल तर मला कमेंट करा.
बघा हे बघा इथे. आणि गिलक्याची भाजी आहे बघा, गिलक्याची हा दुपारी बनवलेली.
संध्या दुपारी बनवली होती.
मम्मीने थोडी मच्छी खाल्ली आणि गिलकं बनवले. हे बघा गिलक्याची भाजी ही आणि डबू कोरे गिलके गिलक्याचे बघा बघा संपलं
हा संपलं पीठ.
संपलं पण एक मिनिटात. त्याचे थोडं बाकी राहील.
चला टेस्ट दाखवूया आता तुम्हाला फक्त.
चल आता करून गाईस हे बघा मस्त डबू करायचे.
बघ रे राईस किती टाकू तुला?
बस बस. हे
चपाती सोबत खातो.
काय हो मम्मी? हे भजी, हे डबुक वडे, हे भात, हे काय? हे काय?
चपाती.
हा चपाती ही, हे भजे,
ही चपाती, हे भजी चपाती.
हे बघा जेवण बघा किती बापरे.
हे बघा गाईज, डबूक वडे, वडे बनतात असे बघा.
हो
ये चल खा.
हे बघा काय दाखव मम्मी, दाखव.
हे बनवलेलं गरम गरम
हे बघा, हे
हे बघा,
डबू वडे.
वडे वडे वडे
आणि हे बघा गिलक्याची भजी, त्याला बोलतात काय, शिराळ्याची भजी.
हे भजी, हे भात, शिलाट, ती गिलक्याची भाजी, हे भात, अजून हे चपात्या.
हे घे.
बापरे बघा बघा, हे बघा.
तो बस बस खाऊन घे, औषध प्यायचे तुला.
चल तुम्ही होऊन जा, चला. तर काय आमचं जेवण झालेलं आहे. तर आता आम्ही झोपतोय. मला सकाळी स्कूलला जायचे.
माझा पहिला दिवस आहे.
माझा पहिला दिवस आहे आणि ते मी चालले स्कूलला.
चला तर गाईज, मग व्हिडिओ थांबवण्याची वेळ आलेली आहे. चला तर तुला थांबवण्याची वेळ आली आहे.
चल तर गाईस व्हिडिओ थांबण्याची वेळ आली आहे. तर गाईस हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, बेल आयकॉन क्लिक करा, अजिबात विसरू नका.
Bye bye, good night.
असेच आमचे भरभरून प्रेम द्या. तुमचे ब्लॉग बघा, शॉर्ट व्हिडिओ बघा. चला तर गाईस नंतर भेटूया. jay bhim, जय संविधान, जय हिंद, जय महाराष्ट्र.